नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच kon Hotis Tu Kay Zalis Tu ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेचं शूटिंगही सध्या सुरू आहे. मात्र मालिकेच्या शूटिंग दरम्यानच या मालिकेतील कावेरी म्हणजेच अभिनेत्री गिरिजा प्रभूला आता गंभीर दुखापत झाल्याची माहिती समोर येत आहे. शूटिंग दरम्यान गिरिजा प्रभू हिला एका दुसऱ्या व्यक्तीची काठी लागली आहे, त्यामुळे तिचा डोळा देखील सुजलेला आहे. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे की गिरिजाला लाठी काठी करताना दुसऱ्या एका व्यक्तीची काठी डोळ्याला लागली आहे. यामुळे तिच्या चेहऱ्यावर सूज देखील आलेली आहे. चेहरा सुजल्यामुळे व्हिडिओमध्ये ती चेहरा शेकताना दिसत आहे. या व्हिडिओमध्ये गिरिजा म्हणते की kon Hotis Tu Kay Zalis Tu या मालिकेचं शूटिंग सुरू असताना आम्ही जत्रेचं सिक्वेन्स शूट करत होतो, त्यावेळी माझा लाठी काठी करतानाचा सीन होता. सीन शूट करत असतानाच मला काठी लागली आणि माझ्या चेहऱ्याला सूज आली. माझ्या पहिल्या एपिसोडची ही आठवण आहे, पण काही असो, मला फार छान वाटते, मजा पण येते, असे अभिनेत्री गिरिजा प्रभू म्हणाली. त्यामुळे अनेकांनी तिचा हा व्हिडिओ पाहून तिला काळजी घेण्याचा सल्लाही दिला आहे.